हरे कृष्ण.
हरे कृष्णा.
प्रेक्षक हो, आपले गीता जीवनीमध्ये स्वागत आहे.
भगवद्गीता जशी आहे तशी, अध्याय पाचवा, श्लोक क्रमांक बावीस.
एहि संस्पर्शजा भोगा दुःखयोनय एव ते आद्यन्तवन्तः कौन्तेय न तेषु रमते बुधः.
भाषांतर. भौतिक इंद्रियांच्या संयोगापासून उत्पन्न होणाऱ्या दुःखांच्या कारणामध्ये बुद्धिमान मनुष्य भाग घेत नाही. हे कौंतेया, अशा सुखांना आरंभ आणि शेवट असतो, म्हणून बुद्धिमान व्यक्ती त्यामध्ये आनंद घेत नाही.
तर प्रेक्षक हो, आपण मागील भागात पाहिलं की भगवंतांचे भक्त त्यांच्या आत्म्यामध्येच आनंद प्राप्त करतात आणि ते असं का करतात ते भगवंत या श्लोकामध्ये सांगत आहेत.
त्यासाठी अगोदर थोडंसं भौतिक सुखाबद्दल, ते कसं उत्पन्न होतं आणि भौतिक सुख नंतर दुःखामध्ये का आणि कसं परिवर्तित होतं ते आपण पाहू आणि मग आत्म्याच्या सुखाबद्दल चर्चा करू.
तर प्रेक्षक हो, आपली भौतिक इंद्रिये इंद्रिय विषयांच्या संपर्कात येतात तेव्हा त्यांचा भोग घेऊन आपण भौतिक आनंद लुटतो. उदाहरणार्थ डोळे काहीतरी गोष्टी बघून, जसं की एखादं सुंदर चित्र किंवा एखादं सुंदर फूल किंवा सुंदर व्यक्ती इत्यादी डोळ्यांद्वारे बघून आपण सुखी होतो.
तसेच कान काहीतरी ऐकून, जसे की एखादं मधुर संगीत, एखादं छान संभाषण किंवा कौतुकाचे छान शब्द कानाद्वारे ऐकून आपण सुखी होतो.
त्याचप्रमाणे जिव्हा काहीतरी खाऊन, जसे की सात्विक चौरस आहार किंवा राजसिक गुलाबजाम, बासुंदी, जिलेबीसारखे गोड पदार्थ किंवा तामसिक अति मसालेदार पदार्थ जिव्हेद्वारे खाऊन आपण सुखी होतो.
तसेच नाक काहीतरी वास घेऊन, जसं की फुलांचा, अत्तराचा किंवा कापल्यानंतर ओल्या झालेल्या जमिनीचा, अगदी नेल पॉलिश किंवा पेट्रोलचा वास देखील नाकाद्वारे घेऊन आपण सुखी होतो.
त्याचप्रमाणे त्वचेद्वारे काहीतरी स्पर्शून, जसे की मऊ मुलायम फरचा, नाजूक फुलांचा किंवा निस्वार्थ प्रेमाचा स्पर्श त्वचेद्वारे अनुभवून आपण सुखी होतो.
म्हणजे आपली जी काही इंद्रिय आहे ती त्यांच्या विषयांना जेव्हा स्पर्श करतात तेव्हा त्या सुखाचा अनुभव आपल्या मेंदूपर्यंत पोहोचतो आणि आपण सुखी होतो. परंतु हा अनुभवच नंतर आपल्या दुःखाचं कारण ठरतो.
पण आपण काहीतरी चांगलं बघितलं, काहीतरी चांगलं ऐकलं, एखाद्या चांगल्या ठिकाणी गेलो, चांगल्या गोष्टी खाल्ल्या तर मजा येणारच ना. मग त्यात दुःख आहे तरी कुठं? नक्कीच आहे. कारण बघा ना, आपलं भौतिक शरीर तात्पुरतं आहे, त्यामुळे इंद्रियेही तात्पुरती आहेत आणि त्यामुळे इंद्रियांपासून मिळणारं सुखही तात्पुरतं आहे, क्षणिक आहे आणि त्यामुळेच तर त्यात दुःख आहे. म्हणजे भौतिक सुखांना ज्याप्रमाणे सुरुवात असते त्याप्रमाणे अंतही असतो आणि म्हणून तर ते दुःखास कारणीभूत होतात.
उदाहरणार्थ, शाळांना जेव्हा उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागतात तेव्हा विद्यार्थी, पालक, शिक्षक सर्वच आनंदात असतात. पण त्या सुट्ट्या केव्हा तरी संपतात आणि त्या सर्वांना पुन्हा त्यांच्या दैनंदिन दिनचर्येत परतावं लागतं.
किंवा हवे हवेसे कधीही संपू नयेत असे वाटणारे नातेसंबंधही मतभेदांबरोबरच मनभेदामुळे, ब्रेकअपमुळे संपुष्टात येतात.
प्रेक्षक हो, आपण आपल्या आयुष्यामध्ये बघतो की ज्या गोष्टीपासून किंवा ज्या व्यक्तीपासून आपण सुख मिळवण्याचा प्रयत्न केला, शेवटी त्या वस्तूनेच किंवा त्या व्यक्तीनेच आपल्याला दुःख दिलेलं असतं. म्हणजे काय, तर इंद्रिय तृप्तीला सुरुवातही आहे आणि शेवटही आहे, परंतु सुरुवातीला त्यामध्ये खूप आनंद मिळतो म्हणून तर त्या हव्या हव्याशा वाटतात, पण नंतर त्या गोष्टी दुःखामध्येच परिवर्तित होतात.
पण हे असं का होतं माहिती आहे? कारण आपण चुकीच्या जागेवर सुख शोधत आहोत म्हणून. उदाहरणार्थ, आपण आपल्या गाडीची चाबी गाडीलाच विसरलो आणि मग ती आपण घरामध्ये, सोफ्यावर, गादीवर किंवा डायनिंग टेबलवर, किचनमध्ये, कपाटामध्ये सगळीकडे शोधली तरी ती सापडणार आहे का? अर्थातच नाही. आणि मग ती सापडत नाही म्हणून आपण चिडचिड करतो, त्याचा ताण घेतो, दुःखी होतो वगैरे वगैरे.
त्याचप्रमाणे या भौतिक जगामध्येही आपण सुख मिळवण्याचा प्रयत्न करत आहोत, पण या भौतिक जगामध्ये सुख नाहीच मुळी. आणि म्हणूनच आपण अशा क्षणभंगूर गोष्टींमध्ये रमता कामा नये, नाहीतर ताणतणाव, मानसिक आजार अशा गोष्टी वाढतच जातील. कारण भगवंत स्वतः सांगतात की हे भौतिक जगत म्हणजे दुःखालय आहे, इथे सुख मिळणारच नाही. ज्याप्रमाणे ती गाडीची चावी गाडीला लावलेली आहे, त्याचप्रमाणे सुखाची, अहो नुसत्या सुखाची नाही तर आध्यात्मिक सुखाची चावी आध्यात्मिक जगात आहे, आपल्याला तेथे जायचं आहे.
म्हणून योग्य जागेवर सुख शोधायचं आहे, तेथे ते नक्कीच मिळतं. त्यासाठी आध्यात्मिक साधना करायची आहे. परंतु आध्यात्मिक साधना सुरुवातीला खूप दुःखदायक, कष्टदायक वाटते, पण नंतर त्यामधून दिव्य आनंद सतत मिळत राहतो. उदाहरणार्थ, सुरुवातीला सकाळी लवकर उठून साधना करणं आव्हानात्मक वाटू शकतं, परंतु लवकरच ते आंतरिक शांती आणतं.
किंवा सुरुवातीला जप करताना लाजिरवाणं वाटू शकतं, परंतु शेवटी ते हृदय आनंदानं भरून टाकतं. तसंच आध्यात्मिक ग्रंथांचा अभ्यास सुरू करणं कठीण असू शकतं, परंतु त्यामुळे सखोल समज आणि आनंद मिळतो. अशा प्रकारे आध्यात्मिक साधना करीत असताना सुरुवातीच्या अडचणी खोल आनंद आणि समाधानात परिवर्तित होतात.
परंतु या भौतिक जगात तो शाश्वत आनंद मिळणं अशक्यच आहे, कारण या भौतिक जगात सुख मिळतंही आणि ते निघूनही जातं. आज एका गोष्टीत तर उद्या दुसऱ्या गोष्टीत सुख दिसू लागतं.
उदाहरणार्थ, आपल्या लहानपणी आपलं खेळण्यांमध्ये सुख असतं. मोठं झाल्यावर जगाकडे वेगळ्या दृष्टिकोनातून बघायला आपण शिकतो, तेव्हा खेळणी सोडून मित्रपरिवार, हॉटेलिंग, सिनेमा, प्रेम या सगळ्यांमध्ये जगभरातलं खरं सुख आहे असं वाटू लागतं. आणि मग विचारात परिपक्वता आल्यावर सुरक्षित जीवनामध्ये सुख आहे असं वाटतं.
मग डिग्री, नोकरी किंवा व्यवसाय, लग्न, नवरा बायको, मुलं या सर्वांमध्ये सुख आहे असं वाटतं. आणि असं करत करत श्रम, संघर्ष जुळवून घेणं इत्यादी करत करत सगळं काही मिळालं तरी तोपर्यंत आपलं वय वाढलेलं असतं, शरीर थकू लागतं. तेव्हा परिवाराकडून खरं प्रेम मिळेल, खरं सुख मिळेल असं वाटतं. पण तोपर्यंत परिवाराची त्यांच्या स्वतःची सुख मिळवण्याची यात्रा सुरू झालेली असते. त्यामध्ये ते इच्छा असूनही आपल्याला किती वेळ देऊ शकणार?
या सगळ्या प्रवासामध्ये असं कोणतं सुख आहे का की ज्याचा आपल्याला कधी कंटाळाच येत नाही? जर तसं नसतं तर आयुष्याच्या प्रत्येक टप्प्यावर सुखाची व्याख्या का बदलली असती? का जसं जसं वय वाढतं तशा तशा इच्छा वाढल्या असत्या? म्हणून समस्या ही आहे की आपण सुखाच्या मागे धावतच राहतो आणि मग अनंत इच्छांमुळे मिळणाऱ्या दुःखाच्या ढिगाऱ्यावर सुखाची वाट बघत बसतो.
प्रेक्षक हो, आपली बुद्धी ही गोष्ट मानत असली तरी आपला अहंकार त्याचा स्वीकार करीत नाही. परंतु सत्याला स्वीकारण्यातच खरा शहाणपणा आहे. म्हणून आपण विचारांनी शुद्ध व्हायचं आहे. म्हणून तर जो बुद्धिमान असतो तो या भौतिक गोष्टींमध्ये सुख शोधणं सोडून आपापली विहित कर्तव्य पूर्ण करून भगवंतांच्या भक्तीमध्ये वेळेची, श्रमाची, चेतनेची गुंतवणूक करतो. आपणही आपला वेळ, ताकद, चेतना आध्यात्मिक गोष्टी करण्यामध्ये गुंतवली पाहिजे. तेव्हा कुठे आपल्यालाही अनंत शाश्वत आनंदाची प्राप्ती होईल.
मग कसं वाटेल जेव्हा सुख कुठल्या वस्तू किंवा व्यक्तीवर आधारित नसून ते आपलं असेल, आपल्या आतून उगम पावत असेल? कसं वाटेल जेव्हा सुख काम, क्रोध, अहंकार, अपेक्षेवर अवलंबून नसेल तर खरं असेल, सहज असेल? कसं वाटेल जेव्हा सुख क्षणिक नसून निरंतर असेल, ज्याचा कधी कंटाळाच येणार नाही? अहो, आपल्या आत्म्यामध्ये असं सुख आहे ज्याचा कधीच कंटाळा येत नाही, जिथे कोणत्याही प्रकारची शंका, कुशंका, द्विधा मनस्थिती नाही, तर पूर्णपणे स्पष्टता आहे, संतुष्टी आहे. जिथे कोणत्याही प्रकारची भीती, चिंता नाही, तर आत्म्याची निर्भयता असते. असं सुख आपणही मिळवू शकतो. म्हणून दिव्य आनंदापासून प्राप्त होणाऱ्या सुखाचे पूर्ण ज्ञान असणारा मुक्त जीव, बुद्धिमान मनुष्य मिथ्या सुखभोगाच्या मागे धावत नाही.
प्रेक्षक हो, वर्षानुवर्षे आपले ऋषीमुनी गुहांमध्ये राहून कठोर तपस्या त्यासाठीच तर करत होते. घर, संसार सगळं सगळं सोडून जात होते, तपस्या करत होते, ते संपूर्ण सुख मिळवण्यासाठी, आत्म्याचं सुख मिळवण्यासाठी. आणि तेच सुख मिळवण्यासाठी आपल्यालाही कोणीही अडवलेलं नाही आणि त्यासाठी आपल्याला सगळं काही सोडून गुहांमध्ये तपस्या करण्याचीही गरज नाही, तर केवळ आवश्यकता आहे साधनेची.
कारण आत्ताच आपण आपला हा पुरुषार्थ साधला नाही तर आयुष्याच्या शेवटच्या टप्प्यात किमती मनुष्य जीवन असंच वाया घालवण्याची निराशा सहन करावी लागेल. आणि मनुष्य जीवनाच्या व्यतिरिक्त इतर कोणत्याही जीवनामध्ये हे ज्ञान मिळवण्याची संभावनाच नाही.
म्हणून श्रीमद भागवतातही सांगितलेलं आहे की पुत्रांनो, या मनुष्य जीवनामध्ये असताना इंद्रिय सुखासाठी कठोर परिश्रम करण्याचे कारण नाही. अशी सुखे शुक्रांनाही उपलब्ध आहेत. त्यापेक्षा या जीवनामध्ये तुम्ही तपस्या केली पाहिजे, जेणेकरून तुमचे जीवन शुद्ध होईल आणि परिणामी तुम्हाला अनंत दिव्य सुखाचा उपभोग करण्यास मिळेल.
तरीही भौतिकवादी मनुष्य इतर प्राणी ज्या गोष्टी करतात म्हणजे आहार, निद्रा, भय, मैथुन त्याच गोष्टी करतो. मनुष्यानेही त्याचा सर्व वेळ, त्याची सर्व ताकद याच चार गोष्टी मिळवण्यासाठी घालवली तर मनुष्यामध्ये आणि त्या इतर प्राण्यांमध्ये काय फरक राहणार? मनुष्य योनी ही एक खास योनी आहे की ज्याच्यामध्येच आपण जन्म मृत्यूचं हे चक्र कायमचं तोडू शकतो, काहीतरी उच्च मिळवू शकतो.
उदाहरणार्थ, एखाद्याकडे बी एम डब्ल्यू गाडी असेल आणि ती त्याने शेत नांगरण्यासाठी वापरली तर काय होईल? आपण त्याच्यावर हसू. त्याचप्रमाणे आपले हे जे मनुष्य शरीर आहे ते त्या महागड्या बी एम डब्ल्यू गाडीसारखं आहे आणि ते काहीतरी उच्च हेतूसाठी साध्य करण्यासाठी मिळालेलं आहे आणि आपण ते इतर जीवांप्रमाणे आहार, निद्रा, भय, मैथून या साधारण गोष्टी करण्यामध्ये वाया घालवत आहोत. म्हणजे आपण बी एम डब्ल्यू ट्रॅक्टरसारखी वापरत आहोत.
म्हणून बुद्धिमान मनुष्य तात्पुरत्या सुखाच्या मागे न लागता शाश्वत सुख कुठे मिळेल याच्या शोधात असतो. तो विचार करतो की माझ्या डोळ्यांना असं काहीतरी बघू दे की जे शाश्वत आहे. मी माझ्या आयुष्यामध्ये कायमस्वरूपी सुखानंद का मिळवू शकत नाही यावर तो विचार करतो.
म्हणून आपण तात्पुरत्या मिथ्या सुखामागे धावण्याऐवजी सतत हरिनामाच्या जपांमध्ये, कीर्तनामध्ये तो दिव्य आनंद अनुभवला पाहिजे.
हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे.
हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे.
या महामंत्रातील हरे म्हणजे श्रीमती राधाराणी की ज्या श्रीकृष्णांच्या लाधिनी शक्ती आहेत. कारण राधाराणी श्रीकृष्णांच्या पूर्ण शक्ती आहेत तर श्रीकृष्ण पूर्ण शक्तिमान आहेत. दोघांमध्ये काहीही अंतर नाही. आणि कृष्ण म्हणजे स्वतः भगवान श्रीकृष्ण आहेत आणि राम म्हणजे स्वतः श्रीकृष्ण श्रीराम आहेत. तसेच राम या शब्दाचा अर्थ आनंद असाही होतो. ज्यांचं मन श्रीकृष्णांमध्ये युक्त आहे ते त्या दिव्य आनंदाची प्राप्ती करतात, म्हणून त्यांचं नाव रामही आहे.
परंतु येथे एखादा भौतिकवादी असा प्रश्न विचारू शकतो की जर तो एवढाच बुद्धिमान आहे तर मग तो दोन्ही म्हणजे भौतिक आणि आध्यात्मिक दोन्ही सुखे का अनुभवत नाही? कारण त्याला उच्च स्वादाची प्राप्ती झालेली असते. उदाहरणार्थ आपल्याला जर कोणी खेळण्यातली गाडी खेळायला दिली तर तिच्यामध्ये आपल्याला लहानपणसारखी रुची नसते, कारण आता आपल्याकडे खरी मोठी गाडी आहे की जिच्यामध्ये बसून आपण एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जाऊ शकतो.
मग तो भौतिकवादी विचारेल की मग काय इंद्रियांना इंद्रियांच्या विषयांच्या संपर्कात येऊच द्यायचं नाही का? खाणं बंद करायचं का? बघणं बंद करायचं का? साधू संत काही खातच नाहीत का? काही बघतच नाहीत का? याचं उत्तर असं आहे की हो तर, पण साधूंचं लक्ष भोग करणं नसतं. त्यांना जो आनंद मिळत असतो तो त्यांना त्यांच्या कर्मांचं फळ म्हणून मिळत असतो हे ते जाणतात आणि म्हणून त्याने ते विचलित होत नाहीत.
परंतु भोगी व्यक्तीचं लक्षच असं भोग करणं आणि त्यामुळे तो त्या भोगामध्ये रमतोही आणि पुन्हा पुन्हा तशीच इच्छा करून पुन्हा पुन्हा या भौतिक जगात फसतोही.
परंतु जो बुद्धिमान असतो तो जरी या भौतिक जगामध्ये राहत असला आणि त्यालाही इंद्रिय विषयांमध्ये सुख मिळत असतं तरीही तो त्यामध्ये रमत नाही, त्याला त्याची नशा चढत नाही. यातून आपण हे शिकायचं आहे की आपण हरिनामाचा जप करायचा आहे. तीच आपली तपस्या आहे, तीच आपण दृढ निश्चयानं केली पाहिजे.
उदाहरणार्थ घसा खराब असेल आणि जर आपण थंड पदार्थ खात राहिलो तर आपला घसा आणखीनच दुखेल. त्याचप्रमाणे आपण आधीच भवरोगाने पीडित आहोत आणि आपण आणखी सुखासाठी प्रयत्न करत राहिलो तर आपण आणखी आजारी पडणारच ना, आणि मग जास्त आजारी पडलो तर जास्त वेदना होणार. म्हणून आपण हे समजून घेतलं पाहिजे की आपल्याला भौतिक सुखाप्रती जे आकर्षण आहे तेच आपल्या दुःखाचं मूळ कारण आहे. जितकं भौतिक आकर्षण जास्त तितकं भौतिक दुःखाच्या जंजाळात पतित होण्याचं प्रमाणही जास्त असतं. म्हणून आपण भौतिक सुखाप्रती आकर्षित होणं सोडून श्रीकृष्णांप्रती आकर्षित झालं पाहिजे.
म्हणून प्रेक्षक हो, जीवनात आनंदी राहण्यासाठी आपण आरंभ आणि अंत असणाऱ्या भौतिक सुखापासून दूर राहिलं पाहिजे आणि त्यासाठी रोज न चुकता दृढ निश्चयानं शाश्वत भगवत साधनेतील शाश्वत आनंद प्राप्त केला पाहिजे.
पुढील भागात आपण भगवद्गीतेच्या पाचव्या अध्यायातील पुढील श्लोकांवर मनन करू.
आपण जितके जास्त भौतिक सुख मिळवण्यासाठी प्रयत्न करू तितकं आपल्या वाट्याला दुःखच जास्त येतं, हे स्वीकारूयात. तपस्येद्वारे शुद्ध बनून शाश्वत दिव्य आनंदाचा अनुभव करूयात. धन्यवाद.
धन्यवाद. हरे कृष्णा.
हरे कृष्णा.